हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. आश्वी पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर आश्वी बुद्रुक येथील ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब खेमनर आणि आश्वी इंग्लिश स्कूलमध्ये स्थानिक कमिटी सदस्य सुमतीलाल गांधी यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. यावेळी सरपंच नामदेव शिंदे, बबन शिंदे, मुख्याध्यापक रामदास ढगे, भाऊसाहेब गीते, हौशीराम मेचकर, संगीता क्षीरसागर, लता बिडवे, रंजना शिंदे, महसूल विभागाचे आश्वी मंडल अधिकारी ज्योती ससे, ग्राम महसूल अधिकारी बाबासाहेब बोऱ्हाडे तसेच ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.